नाही म्हणून सगळं थकला.
आंबेगाव तालुका मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती माननीय वसंतरावजी भागोजी भालेराव यांचं आज निधन झालं आणि त्यांना आपण आता अखेरची श्रद्धांजली, अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं पाहिलं तर सहासष्ट सदुसष्ट हे वय काय जाण्याचं नाही, परंतु वर्ष दीड वर्षापासून त्यांना काही दुर्धर आजाराने गाठलं आणि त्याच्यामधून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न हा अतिशय मनापासून कुटुंबियांनी केला. जे सगळे मोठे मोठे डॉक्टर आहेत त्या सगळ्या डॉक्टर डॉक्टरांनी, मग टाटा हॉस्पिटल असेल किंवा बाकीचे हॉस्पिटल्स असतील,
हॅलो म्हणलं, किती वाजता आहे
त्या हॉस्पिटलमध्ये प्रयत्न केला,
हा, तेच म्हणलं, आता इथं सभापती माहिती का कळलं, सभापती व्हायला
पण त्याला यश आलं नाही
चाललाय.
आणि आपल्याला आजचा हा दिवस
मंत्री साहेब बोलतात तुमचे, तुमचे मंत्री साहेब बोलतात.
या ठिकाणी बघावा लागला.
चाललंय भाषण त्यांचं.
वसंतराव भालेराव म्हटलं
येतो थोडीफार नऊ येतो तिकडे. हा, पाहुणेच आहे ना, त्यामुळं.
की एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये माझ्या आधी त्यांनी सुरुवात केली होती आणि नंतर मग मी नव्वद साली आमदार झाल्याच्या नंतर ब्याण्णव सालच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ते विजयी झाले आणि त्यांना पंचायत समितीचं सभापतीपद मिळालं आणि पाच वर्ष अतिशय सुंदर असा कारभार त्यांनी पंचायत समितीचा केला आणि तालुक्यातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला मदत करायचं काम त्यांनी केलं. नंतर ते जिल्हा परिषदचे सदस्यही झाले.
खरं तर त्यांना आणखीन पुढची संधी द्यायची होती, परंतु काही गोष्टी अडचणीत आल्या. पण त्यांनी कधी त्याची नाराजी व्यक्त केली नाही आणि मग ते आपलं काम करत राहिले. मार्केट कमिटीची निवडणूक झाली, ते संचालक झाले आणि त्यांना या पूर्वकाळी एकदा मार्केट कमिटीचं सभापतीपद भूषवलं आणि आता यावेळेला दुसऱ्यांदा त्यांना मार्केट कमिटीचं पद भूषवलं. आणि मग शेतकऱ्याचे प्रश्न असो, हमाल मापाड्यांचे प्रश्न असो, गावाचे प्रश्न असो, तालुक्याचे प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नांमध्ये फारसं न बोलता अतिशय शांतपणानं त्यांनी हे सगळं आपलं काम आयुष्यभर केलं आणि कशाची नाराजी त्यांच्या मनामध्ये राहिली नाही. ते ज्या वेळेला आजारी पडले, मी पाहिलं त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं, त्यांचे सोयरे धायरे यांनी रात्रंदिवस प्रयत्न केले, पण शेवटी नाईलाज आहे म्हटल्यानंतर डॉक्टर म्हटले त्यांना आता तुम्ही घरी घेऊन जा. आणि गेले काही दिवस त्यांना घरी आणलं आणि मला वाटतं चार पाच दिवसापूर्वीच मी त्यांना बघायला गेलो होतो, पण दृष्ट भेट सुद्धा होऊ शकली नाही, आवाजाचा तर प्रश्नच नव्हता. समाजकार्यामधून मग तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत आणि गावापर्यंत सगळ्या प्रश्नांमध्ये या तालुक्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. अतिशय शांत आणि संयमी.
आणि मला कळलंच नाही की हा माणूस एवढा शांत कसा राहू शकतो. राग यायचा त्यांना, पण एखादी चांगली गोष्ट करत असताना कोणी जर त्याच्यामध्ये अडथळा आणायचा प्रयत्न केला तर त्यांना राग यायचा, पण इतर वेळेला त्यांना कधी राग आलेला मी पाहिला नाही. बैलगाड्याचे सुद्धा ते शौकीन होते, शिकलेले होते, शौकीन होते आणि बैलगाड्यांच्या यात्रा भरवण्यापासून तर बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्यापर्यंत त्यांची भूमिका राहिलेली आहे. आता झालं ते गेलं, आता आपण कितीही बोललो तरी ते काय परत येणार नाहीत आता. आणि त्यामुळे जी परिस्थिती समोर आलेली आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय नाही. मी त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी आधार देत असताना एवढंच म्हणेन की आता तुम्ही सगळे एकत्र राहा. आमच्यासारखे त्यांचे मित्र हे कायमस्वरूपी तुमच्या कुटुंबाबरोबर राहतील आणि गावातले लोक सुद्धा तुमच्या कुटुंबाबरोबर राहतील अशी एक माझी भूमिका आहे. आणि म्हणून आज वसंतरावांना अखेरचा निरोप देताना त्यांचं हे सगळं दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं त्यांच्या कुटुंबियांना आणि आपल्याला सगळ्यांना द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वराकडे करतो.